नमस्कार जत तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना मला नंबर विनंती करायची आहे की मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे आणि प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे तीन मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटर मिली पेक्षा जास्त पाऊस पडल्याची नोंद आहे आता परवा मला जेव्हा कृषी खात्यानं माहिती दिली तेव्हा उंदी मंडळामध्ये पासष्ट पेक्षा जास्त पाऊस पडला आहे असा रिपोर्ट होता परंतु आता उमदीमध्ये सुद्धा पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला नाही अशा पद्धतीचं अधिकाऱ्यांचं मत आहे म्हणजे आता तिथं एवढं मोठं नुकसान झालंय उंदी परिसरामध्ये पंचनामे सुरू आहे वळसण मुचडी आणि माडग्या तीन मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे परंतु उरलेल्या सहा मंडळामध्ये सुद्धा पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद जरी झाली नसली तरी सतत पडणारा पाऊस आणि या पावसामुळं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे आता माझ्याकडे दोन व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ मी आपल्या निदर्शनास आणून देतो हा जो व्हिडिओ आहे हिंमत ओढत औंडीचे शेतकरी आहेत आता तिथं पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला नाही परंतु शेतामध्ये पूर्ण पाणी आहे म्हणजे ते पीक पूर्णपणे वाया गेलंय हे मी उदाहरणार्थ आपल्या माहितीसाठी दाखवतोय दुसरे एक भारत ओढ म्हणून आंबीचे शेतकरी आहेत त्यांची ही डाळिंबाची बाग आहे आखी पाण्याखाली डाळिंबाची बाग आहे प्रचंड मोठं नुकसान झालंय हीच परिस्थिती जत तालुक्यातील उरलेल्या सहा मंडळाची आहे आणि म्हणून मान्य राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांना मी आज विनंती केलेली आहे की जत तालुक्यातील राहिलेल्या सहा मंडळामध्ये सुद्धा पंचनामे झाले पाहिजे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे आणि विशेष बाब म्हणून माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना आदेश व्हावे की जर तालुका असेल किंवा अन्य सांगली जिल्ह्यातील तालुके असतील की ज्यांच्याकडं पाऊस पडलाय परंतु तो, तो पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पडणार नाही आता औंधी पासून शेगाव शेगाव इथं पाऊस कमी आहे थोडाफार परंतु तिथं पासष्ट मिलीमीटरची नोंद नाही प्रजन्यमापन केंद्र हे सेगाव आहे आता खैरावची परिस्थिती मी परवा सांगितली खैराव पासून जवळपास बावीस किलोमीटर वरती सेगाव आहे आणि तिकडं मंगळवेढा तालुक्यातलं भोसे मंडल हे बारा किलोमीटर आहे आणि भोस्यामध्ये पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे उमदीमध्ये ही परिस्थिती आहे पर उमदीच्या बाजूला मंगळवेढा तालुक्यातलं हुलजती मंडल आहे आणि तिथं पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आहे अशी संपूर्ण जत तालुक्याची परिस्थिती झालेली आहे आणि म्हणून राज्याचे लाडके मुख्यमंत्री जे शेतकऱ्यांच्या पाठीशी शे ठामपणे उभे राहतात त्यांच्याकडे मी आज पत्र लिहून मागणी करतोय की जत तालुक्यामधील तीन मंडल सोडून जी सहा मंडल आहेत त्या मंडलात सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांचा सरसकट नुकसानीचा पंचनामा व्हावा आणि त्यांना मदत मिळावी अशी विनंती राज्याचे मुख्यमंत्री मोदय यांच्याकडे मी आज पत्राद्वारे करतोय त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करण्याचं कारण नाही आता जिथं गाणे सुरू आहेत मनुष्यबळ त्यांच्याकडे कमी आहे मी दररोज दोन तीन वेळा आपल्या प्रांत अधिकारी साहेबांशी तहसीलदार साहेब किंवा अपर तहसीलदार संघ मॅडम आणि कृषी अधिकारी यांच्याशी मी सातत्यानं संपर्कात आहे तर आपलं जे नुकसान झालंय त्याची भरपाई होण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्नशील आहे चिंता करू नका